तर स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर राज्यात पाळणा ही योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर या योजनेअंतर्गत पाळणा सेविका व पाळणा मदतनीस यांची निवड ही केली जाणार आहे. तर यांना या योजनेअंतर्गत दरमहा मानधन देखील देण्यात येणार आहे. तर या निवडची प्रक्रिया कशी आहे व त्याचबरोबर पात्रता, अटी व इतरही माहिती काय आहे व त्याचबरोबर या योजनेअंतर्गत ज्या सेविका आहेत व मदतनीस आहेत यांना anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीस या मदत करणार आहेत व त्यांना या मदतीपोटी दरमहा भत्ता, अतिरिक्त भत्ता या योजनेअंतर्गत दिला जाणार आहे. तर या संबंधीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. माहिती समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पाहू शकता हा जी आर, या जी आर अंतर्गत पाळणा ही जी योजना आहे राज्यात सुरू करण्याबाबत मान्यताही देण्यात आलेली आहे. आणि या जी आरमध्ये जी निवड आहे म्हणजेच पाळणा सेविका व मदतनीस यांची जी निवड होणार आहे ती निवड कशा प्रकारे होणार आहे त्या संदर्भातल्या मार्गदर्शक सूचना देखील या जी आरमध्ये देण्यात आलेल्या आहेत आणि आपण त्याचमधून या सर्व विषयांची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता हा जी आर दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर आता आपण या जी आरमधून ज्या पाळणा सेविका व मदतनीस आहेत यांची निवड कशा प्रकारे करण्यात येणार आहे, त्यामध्ये अटी असतील, त्यांना देण्यात येणारे भत्ते असतील, या सर्व विषयांची माहिती आपण येथून पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मुद्दा क्रमांक पाच, पाळणा सेविका व मदतनीस यांची निवड व पात्रतेच्या अटी. तर कशा प्रकारे निवड व पात्रतेच्या अटी यामध्ये असणार आहेत. यामधील मुद्दा क्रमांक एक, पाळणा सेविका व मदतनीस यांची नेमणूक ही शासन निर्णय दिनांक तेरा दहा दोन हजार चोवीस अन्वये गठीत केलेल्या जिल्हास्तरीय समितीने बाह्य स्रोतांद्वारे करावी. त्यानुसार बाह्य स्रोतांद्वारे नियुक्त करण्यात येणाऱ्या पाळणा सेविका व पाळणा मदतनीस यांचे केंद्र व राज्य हिश्श्यातून देण्यात येणाऱ्या मानधनाव्यतिरिक्त बाह्य स्रोतातून सेवा शुल्क, टॅक्स व इत्यादी बाबींचा खर्च हा सदर योजनेच्या राज्य हिश्श्यातून भागवण्यात यावा. तथापि बाह्य स्रोतांद्वारे नियुक्तीच्या अनुषंगाने सेवा शुल्क व अन्य अनुषंगिक बाबी याकरिता शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या नियमांचे पालन करणे बंधनकारक राहील. म्हणजेच या योजनेअंतर्गत ज्या सेविका व मदतनीस कार्यरत असणार आहेत त्यांना केंद्र व राज्य हिश्श्यातून जे मानधन आहे त्या व्यतिरिक्त बाह्य स्रोतातून देखील सेवा शुल्क हे देण्यात येणार आहे. अशा प्रकारची बाब ही एक मध्ये देण्यात आलेली आहे. तर आता आपण दोन मुद्दा क्रमांक दोन जो आहे त्याविषयीची माहिती पाहूयात. तर पाळणात दिल्या जाणाऱ्या आहारांचे व्यवस्थापन व नियोजनामध्ये पाळणा सेविका व मदतनीस यांना anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांनी देखील मदत करावी. तसेच पाळणा समितीने त्यांचे नियंत्रण करावे. तर यांचे नियंत्रण हे पाळणा समिती ही करणार आहे व यांना मदत anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीस ह्या करणार आहेत. तर आता पाळणा या ज्या सेविका आहेत यांची शैक्षणिक पात्रता कशी असायला हवी? तर पाळणा सेविकेंची किमान पात्रता बारावी उत्तीर्ण आणि पाळणा मदतनीसांची दहावी उत्तीर्ण अशा प्रकारे पात्रता शैक्षणिक पात्रता ही असायला हवी. ज्या ज्यांना सेविकासाठी निवड होणार आहे त्यांची पात्रता बारावी उत्तीर्ण आहे आणि ज्यांची पाळणा मदतनीसांसाठी निवड होणार आहे त्यांची दहावी उत्तीर्ण अशा प्रकारची पात्रता ही शैक्षणिक पात्रता असणार आहे. त्याचबरोबर पात्रता ही असलेली कोणतीही योग्य व्यक्ती उपलब्ध नसल्यास सूट देण्यात येईल. तथापि कोणत्याही परिस्थितीत सदरची पात्रता अनुक्रमे दहावी आणि सातवीपेक्षा कमी असू नये. तर ही जी पात्रता दिलेली आहे ही पात्रता अनुक्रमे दहावी आणि सातवी याच्यापेक्षा कमी असू नये अशा प्रकारच्या देखील अटी यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. तर त्यानंतर आता आपण मुद्दा क्रमांक चार पाहूयात. तर पाळणा सेविका व पाळणा मदतनीस यांची भरती करताना ती स्थानिक असावी, म्हणजेच ज्या त्या अंगणवाडीत या पदांची उपलब्धता असेल, या योजनेची अंमलबजावणी असेल, तेथील ज्या मदतनीस आणि सेविका आहेत त्या तेथीलच स्थानिक असायला हव्यात अशी प्रकारची जी अट आहे ती देखील याच्यात देण्यात आलेली आहे. त्यानंतर पाच, नियुक्तीच्या वेळी दोन्ही पदांसाठी वयोमर्यादा किमान वीस व कमाल पंचेचाळीस वर्ष असायला हवी. तुम्ही या पदांसाठी दोन्ही पदांसाठी तुमची वयोमर्यादा ही कमीत कमी वीस आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्ष असायला हवी. त्यानंतर जर तुमचं वय असेल किंवा वीसहून तुमचं वय कमी असेल आणि पंचेचाळीसहून जास्त असेल तर यामध्ये तुमची निवड ही करण्यात येणार नाही. त्यानंतर मुद्दा क्रमांक सहा आपण पाहूयात. तर पाळणा सेविका आणि मदतनीस यांची नेमणूक करण्या अगोदर त्यांचे पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र व वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. तर तुम्हाला पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र व वैद्यकीय प्रमाणपत्र हे तुम्हाला सादर करावं लागणार आहे. यामध्ये जर तुम्हाला तुमची निवड करावायची असेल तर यासाठी या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर पाळणा मधील पाळणा सेविका व पाळणा मदतनीस यांना प्रतिमहा मानधन तसेच संबंधित anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांना प्रतिमहा भत्ता खालीलप्रमाणे अनुयायी राहील. तर आता या रकान्यामधून आपण पाहूयात की यांना देण्यात येणारा भत्ता प्रतिमहा किती रुपये यामध्ये असणार आहे. त्यामध्ये इथे अक्रम आहे, येथे पदनाम आहे म्हणजे कोणत्या पदासाठी किती हिस्सा राहणार आहे. सुरुवातीला आहे anganwadi sevika भत्ता, यामध्ये केंद्र हिस्सा नऊशे रुपये, राज्य हिस्सा सहाशे रुपये असे मिळून एकूण रुपये प्रतिमहा त्यांना पंधराशे रुपये हा भत्ता anganwadi sevika यांना देण्यात येणार आहे. त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीस भत्ता त्यामध्ये साडेचारशे रुपये केंद्र हिस्सा, राज्य हिस्सा तीनशे रुपये, एकूण प्रतिमहा देण्यात येणारे पैसे हे साडेसातशे रुपये भत्ता इतका त्यांना असणार आहे.
त्याचबरोबर पाळणा सेविका यांचे मानधन, तर केंद्र हिस्सा त्यांना तीनशे सॉरी तीन हजार तीनशे रुपये असणार आहे व राज्य हिस्सा दोन हजार दोनशे रुपये असणार आहे. एकूण त्यांना प्रतिमहा मिळणार आहे पाच हजार पाचशे रुपये. त्याचनंतर पाळणा मदतनीस मानधन कशा प्रकारे असणार आहे, तर त्यांना केंद्र हिस्सा अठराशे रुपये असणार आहे, राज्य हिस्सा बाराशे रुपये असणार आहे व एकूण रुपये त्यांना प्रतिमाहासाठी तीन हजार रुपये इतका दिला जाणार आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पाळणा सेविका, पाळणा मदतनीस यांना मानधन देण्यात येणार आहे. व त्याचबरोबर anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीस या ज्या मदत करणार आहेत त्यांना देखील याचा भत्ता, उर्वरित भत्ता हा देखील दिला जाणार आहे. तर आता आपण येथे मुद्दा क्रमांक सहा पाहूयात. anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांच्या पाळणा बाबत कर्तव्य व जबाबदाऱ्या. तर anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांची या योजनेअंतर्गत कशा प्रकारच्या जबाबदाऱ्या असणार आहेत, कशा प्रकारचे कार्य असणार आहेत, तर anganwadi sevika ही पाळणाची नियंत्रक म्हणून काम करून जबाबदारी पार पाडणार आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविकेने नियमितपणे पाळणावर संनियंत्रण ठेवणे तसेच पाळणा सेविकेला ठेवायाच्या नोंदी व इतर बाबींचे मार्गदर्शन देखील ती करेल. त्यानंतर अंगणवाडी मदतनीस कशा प्रकारे काम करेल, तर अंगणवाडी मदतनीस पाळणा व्यवस्थित चालवण्यासाठी मदत करतील आणि अंगणवाडी सेविकेने पाळणा योजनेसंदर्भात दिलेल्या सूचनांचे पालन देखील त्या करतील. अशा प्रकारचे कार्य हे त्यांचे असणार आहे. तर आता पाळणा सेविका व पाळणा मदतनीस यांचे काय कर्तव्य जबाबदाऱ्या असणार आहेत त्या देखील येथे देण्यात आलेल्या आहेत. त्यांच्या सर्वसाधारण सूचना आहेत. अंगणवाडी सेविकांच्या नियंत्रणाखाली पाळणा सेविकेने तिचे कार्य बजावावे. पाळणामधील बालकांचे पालनपोषण करण्यासाठी योग्य आहार द्यावा. लाभार्थी बालकांच्या आवश्यक त्या नोंदी ठेवणे, नियमित वृद्धी नियंत्रित करणे. त्याचबरोबर एकदा लाभार्थी जास्त कालावधीसाठी अनुपस्थित असेल तर पालकांची भेट घेणे व पर्यवेक्षिकेच्या निर्देशात पाळणे, अशा प्रकारचे त्यांच्या हे काम हे असणार आहे. तर त्यांचे करावयाची कामे कशा प्रकारे असणार आहे याविषयीची माहिती ही खाली देण्यात आलेली आहे. पण जी महत्त्वाची माहिती होती की ज्या anganwadi sevika आहेत, त्याबरोबर अंगणवाडी मदतनीस आहे, पाळणा सेविका आहे, पाळणा मदतनीस आहेत, यांना द्यावयाचा प्रतिमहा भत्ता, अनुदान हे किती अस मानधन हे किती असणार आहे याविषयीची माहिती व त्यांची पात्रता कशा प्रकारे होणार आहे, त्यांची निवड कशा प्रकारे होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या शासन निर्णयामधून पाहिलेली आहे.